Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
वीरशैव कक्कया ढोर समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्था, जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर येथे जिल्हा व तालुका कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. या बैठकीत श्री जालिंदर भाऊ कोकणे यांना जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष, राजेंद्र किसन चौगुले जिल्हा उपाध्यक्ष निवड करण्यात आली आहे. तसेच सागर चौगुले यांचे तुळजापूर तालुका अध्यक्ष निवड झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.